नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपलं सर्वांचे स्वागत करीत आहे. सरपंच कर्मचारी एकवटले, ग्रामपंचायतींना कुलूप ठोकले. तीन दिवस काम बंद आंदोलनात सहभागी. सरपंच उपसरपंचाचे थकीत मानधन द्यावे, वाढीव अनुदानासह थकीत बैठक भत्ता द्यावा यासह प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सरपंचांनी अठरा डिसेंबरपासून राज्यव्यापी कामबंद आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनात ग्रामपंचायत स्तरावरील ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक, संगणक परिचालक व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी देखील उडी घेतल्याने भंडारा जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीचे कार्यालय कुलूप बंद असल्याचे सोमवारी पाहावयास मिळाले. ग्रामपंचायती संदर्भातील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तसेच सरपंच, ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक, संगणक परिचालक आणि कर्मचारी यांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अठरा ते वीस डिसेंबर असे तीन दिवस ग्रामपंचायत कार्यालयास कुलूप ठोकून काम बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. पहिल्याच दिवशी या आंदोलनाला जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. ग्रामपंचायती कुलूप बंद असल्याने विविध प्रकारचे दाखले मिळणार नसल्याने गावकऱ्यांना गैरसोयीला सामोरे जावे लागणार आहे. या आंदोलनामुळे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सरपंच किंवा ग्रामसेवकांकडून कोणताही दाखला मिळाला नसल्याने लाभार्थीच्या पदरी निराशा पडली आहे. भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur पंचायत समितीपुढे तालुक्यातील बासष्ट ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक, विविध कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन आंदोलनाला सुरुवात केली आहे. Lakhandur तालुक्यात सर्व ग्रामपंचायतीचे कारभार बंद पडल्यामुळे नागरिकांची गैरसोय होताना दिसून येत आहे.
तुमचं नाव सांगा आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
हां, <clears throat> माझे नाव दिलीप गणपत हाडगे, ग्रामपंचायत कर्मचारी, आसोला. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी कामगार सेना संलग्न भारतीय कामगार सेना तालुका शाखा Lakhandur कार्याध्यक्ष व जिल्हा सहसचिव ह्या नात्याने मी आज अखिल भारतीय सरपंच संघटना परिषद यांच्या आंदोलनामध्ये आम्ही ग्रामपंचायत कामगार सेना Lakhandur शाखा लाखांदूरच्या वतीनं सर्व ग्रामपंचायत कर्मचारी आज आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. आमच्या विशेष मागण्या ज्या आहेत, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद वेतनश्रेणी मंजूर करणे, ग्रामपंचायत कामगारांना निवृत्तीवेतन लागू करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना उप उपदान लागू करणे व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या भविष्यनिधीची रक्कम भविष्यनिधी संघटन ई पी एफमध्ये या कार्यालयात जमा करणे, तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सुधारित किमान किमान वेतन लागू करणे व वसुलीची लावलेली जी अट आहे ती रद्द करणे, तसेच शाळेला तीन दिवस काम करण्याकरता जो शासनाने जी आर काढलेला आहे कर्मचाऱ्यांना त्या निषेध त्या परिपत्रकाचा आम्ही ग्रामपंचायत कर्मचारी या नात्याने त्याचा निषेध करीत आहोत व ते आपले मागे जो काढलेला पत्र आहे तो निवेदन त्यांनी काढलेला आहे तो त्यांनी मागे घेण्यात यावा व सर्व कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतनश्रेणी मंजूर करण्यात यावी असे मी आज बोलत आहे.